मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, छत्रपती संभाजीनगरात विविध पर्यटन स्थळे आहेत. त्यापैकीच एक आहे क्रांती चौक. क्रांती चौकाचं वैशिष्ट्य असे आहे की येथे 1857च्या उठावातील क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली होती, म्हणून या क्रांती चौकाला क्रांती चौक हे नाव पडले आहे. छत्रपती संभाजीनगरातील विविध कार्यक्रम, विविध आंदोलनाची सुरुवात या क्रांती चौकापासूनच होती. या क्रांती चौकामध्ये त्या क्रांतिकारकांचं स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा आहे. चला तर मित्रांनो, आज जाणून घेऊयात आपण या क्रांती चौकातील इतिहास. 1857चा उठाव हा विशेषतः उत्तर भारतामध्ये झाला होता. त्यात राजधानी दिल्ली, कानपूर, लखनौ, बरेली, झाशी या शहरांचा समावेश आहे. दक्षिण भारतातील aurangabad आणि आताचं छत्रपती संभाजीनगर शहर हे 1857च्या उठावातील सहभाग घेणारे एकमेव शहर होते. क्रांती चौक अर्थात aurangabad शहराला जवळपास 400 वर्षांचा इतिहास आहे. तेव्हाचा निजामशाहीचा सरदार मलिक अंबर याने हा क्रांती चौकातील काला चबुतरा नावाचं, म्हणजे अर्थात त्याला आपण स्टेज म्हणू शकतो, त्याची उभारणी केली होती. हा चबुतरा अर्थात स्टेज हे काळ्या दगडांनी बांधलेलं असल्यामुळे त्याला काला चबुतरा असे नाव पडले. येथे मलिक अंबरच्या काळामध्ये हत्तींचे खेळ, साहसी खेळ खेळले जात होते. ब्रिटिश सत्तेविरुद्ध उत्तरेमध्ये उठाव झाल्यामुळं aurangabad शहरातही या उठावाची ठिणगी पडली. दक्षिण भारतात अर्थात aurangabadतही उठाव होणार असल्याचा संशय ब्रिटिश अधिकारी यांना आला. त्यामुळे ब्रिटिश अधिकारी aurangabad शहरामध्ये दाखल झाले. याचवेळी ब्रिटिश सैन्याचा कॅप्टन ॲबेटवर मीर फिदा अली या क्रांतिकारकाने गोळी झाडली. पण या गोळीबारामध्ये ब्रिटिश कॅप्टन ॲबेट थोडक्यात वाचला. नंतर मीर फिदा अलीसह इतर जणांना ब्रिटिश सैनिकांनी पकडले. क्रांतिकारक मीर फिदा अली यांचे कोर्ट मार्शल झाले. यात मीर फिदा अली यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. उठाव करणाऱ्या 21 जणांना गोळ्या घातल्या, तर तिघांना तोफेच्या तोंडी देण्यात आले. त्यामुळे या क्रांती चौकाला क्रांती चौक असे संबोधण्यात येते. येथे आता काला चबुतरा अर्थात काळे दगड हे पूर्ण काढण्यात आलेले आहे. आता येथे ह्या स्मारकाचं नूतनीकरण केले आहे. 2017मध्ये तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर यांच्या संकल्पनेतून येथे आधुनिक स्मारक उभारले आहे. येथे जवळपास 210 फूट उंचीचा राष्ट्रध्वज उभारण्यात आला आहे. क्रांती चौकात हुतात्मा झालेल्या 25 जणांची नावे येथे दिलेली आहे.
क्रांती चौकातील संघर्षाची कहाणी येथे थोडक्यात दिलेली आहे. येथे ब्रिटिश सैन्य आणि भारतीय सैन्यातील संघर्ष येथे थोडक्यात मांडण्यात आला आहे. याच उद्यानामध्ये राणी लक्ष्मीबाई यांचा भव्य पुतळा देखील बांधण्यात आला आहे. याच परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा देखील बांधण्यात आला आहे. या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये भव्य शिवसृष्टी उभारण्यात आली आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंत चित्ररूपी शिवसृष्टी उभारली आहे. छत्रपती संभाजीनगरातील चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात आणि विविध आंदोलनाची सुरुवात या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करूनच होत असते. छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा, पानचक्की, छत्रपती शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालय, अशाच प्रकारे क्रांती चौक हे एक आकर्षक आणि लक्षवेधी असं पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आले आहे. या क्रांती चौकाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला छत्रपती संभाजीनगरातील नागरिक आणि पर्यटक दररोज भेटी देत असतात आणि आपला इतिहास जाणून घेत असतात. भारताच्या इतिहासामध्ये 1857च्या उठावाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. 1857चा उठाव हा दिल्लीकडेच झालेला होता, उत्तरेकडे झालेला होता. फक्त छत्रपती संभाजीनगर, तेव्हाच aurangabad शहर हे एकमेव दक्षिणेतील शहर होतं. त्यामुळे aurangabad शहराला आता छत्रपती संभाजीनगराला विशेष स्थान आहे. म्हणूनच या क्रांती चौकाला महत्त्व आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.